Maharashtra तील शिक्षक संघटनांकडून विविध मागण्यांसाठी शिक्षक संघटना रस्त्यावर उतरली आहे. Maharashtra बरोबरच Solapur मध्ये सहा ऑगस्ट रोजी Solapur आतील विविध शिक्षक संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. शिक्षकांच्या मागण्यांच्या घोषणाबाजी देत हा मोर्चा चार हुतात्मा पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे पूनम गेटपर्यंत आयोजित करण्यात आला होता. शिक्षकांच्या रास्त मागण्या सरकारने मान्य कराव्यात हा संघटनेचा मानस असल्याचे सांगण्यात आले. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच शासन निर्णयात दुरुस्ती झाली पाहिजे. शाळा तिथे मुख्याध्यापक पद मंजूर झाले पाहिजे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने जाहीर झालेच पाहिजे. शिक्षक नियुक्ती शासनाच्या वतीने लवकरात लवकर करण्यात यावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता मिळाल्या पाहिजेत. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मानधनावर नेमणूक न करता वेतनावर नेमणूक शासनाच्या वतीने झाली पाहिजे. अशा विविध मागण्यांकरता हा मोर्चा काढण्यात आला. Maharashtra तील शिक्षक अनेक समस्यांना तोंड देत आहेत. शासन याकडे डोळेझाक करत असून शासनाचे डोळे उघडण्यासाठी हा भव्य मोर्चा काढण्यात आल्याचे सांगण्यात आले.